एमडी ड्रग अंमली पदार्थाची वाहतूक करून विक्री प्रकरणी दोघांकडून पंधरा लाख एक्कावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. कोल्हापूर. एमडी ड्रगची म्हणजेच अंमली पदार्थाची वाहतूक करून विक्री केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने समीर उर्फ साजन उर्फ पाबलो वय एकतीस राहणार नाना पाटील नगर आणि मनीष नागोरी राहणार सांगली नाका इचलकरंजी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील बारा ग्रॅम वजनाचा सुमारे पंधरा लाख एक्कावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. अधिक माहिती अशी, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाला कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थाचा साठा विक्री करीत असल्याची माहिती देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने तपास करीत असताना शुक्रवार दिनांक तेरा रोजी संकल्प सिद्धी परिसरात असलेल्या मोकळ्या जागेत ग्रे कलरच्या गाडीतून एक इसम एमडी ड्रगची वाहतूक करून विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्या परिसरात सापळा रचून ग्रे कलरची गाडी येत असताना सदरची कार अडवून कारची तपासणी केली असता त्यात बारा ग्रॅम वजनाचा एमडी ड्रग हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर ड्रग पोलिसांनी जप्त करून पन्नास लाख एक्कावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत त्याला अटक केली. यावेळी त्यांच्याकडे अधिक माहिती घेतली असता त्याने इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरात राहत असलेल्या मनीष नागोरी याच्याकडून विक्रीसाठी घेतल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ मनीष नागोरी यालाही अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस महेश गवळी, अशोक पवार, अमित सर्जे, महेंद्र कोरवी आणि विनोद कांबळे आदींनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे शाखा यांना अंमली पदार्थावरती कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. काल दिनांक तेरा सप्टेंबर रोजी एम जी हेक्टर या वाहनातून अभिलेखावरील आरोपी नामे समीर उर्फ साजन उर्फ पाब्लो हा संकल्प सिद्धी गार्डन या ठिकाणी असलेल्या मोकळ्या मैदानात अंमली पदार्थ विकण्यासाठी येणार आहे अशी माहिती प्राप्त झाली. त्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मसुटके, जालिंदर जाधव यां व इतर अंमलदार यांच्यासह आम्ही सापळा रचला असता त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्याच्याकडे त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे बारा ग्रॅम एम डी हे जप्त करण्यात आलेले आहे. तसेच त्याची एम जी हेक्टर ही गाडी देखील जप्त करण्यात आलेली आहे. सदरचे ड्रग कोणाकडून आणली याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्यांनी हे ड्रग्ज इचलकरंजी येथील अभिलेखावरील आरोपी नामे मनीष नागोरी याच्याकडून विकत घेतल्याबाबतची माहिती दिली. त्यामुळे दोघांवरती करवीर पोलीस ठाणे या ठिकाणी एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे व मनीष नागोरी यास देखील सापळा लावून ताब्यात घेण्यात आलेले आहे. दोघांना देखील <clears throat> सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. दिनांक अठरा सप्टेंबर रोजीपर्यंत त्यांची पोलीस कोठडी घेण्यात आलेली असून पोलीस कोठडी दरम्यान त्यांनी हे अंमली पदार्थ कुठून आणला व जिल्ह्यात कोणाकोणाला विकलेला आहे यांची देखील माहिती घेत आहोत व त्यांच्यावर देखील कारवाई करीत आहोत.